लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटातील मायबाप जनतेसाठी माजी उपसरपंच योगेश बाजीराव झुरुंगे यांच्या पुढाकारानं तुळजापूर, अक्कलकोट, पंढरपूर या पवित्र तीर्थक्षेत्र देवदर्शन यात्रेचं आयोजन करण्यात आलं. या यात्रेला शेकडो भाविकांनी उत्साहानं सहभाग नोंदवला असून यात्रेला मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. यात्रेपूर्वी
आज आपल्या पेरणे लोणीकंद जिल्हा परिषद गटातील इच्छुक उमेदवार योगेश भाऊ झुरुंगे यांच्या नेतृत्वाखाली पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट या ठिकाणी यात्रेचे आयोजन केलेलं आहे. तरी बुरकेगाव येथील ऐंशी ते नव्वद लोक यात्रेसाठी रवाना होत आहे योगेश भाऊ यांच्या नेतृत्वाखाली. तर ह्याचे आयोजन आमच्या गावातील भीमा ठोंबरे, भाऊसाहेब ठोंबरे, संतोष ठोंबरे, गणेश पोकळे, किरण सोनवणे या संयोजकांनी केले होते. तरी यात्रेसाठी बुरके गावातून भरभरून प्रतिसाद भेटला आहे आणि हा प्रतिसाद योगेश भाऊंसाठी खूप मोलाचा ठरणार आहे. बुरके गावातून अजून इच्छुक यात्रेकरू आहे, तर ते पुढील ट्रिपसाठी आपण शनिवारी आयोजन केलेले आहे. तर आता सर्व यात्रेकरू देवदर्शनाचा लाभ घेणार आहे. तर हे सर्व आशीर्वाद योगेश भाऊंना लाभणार आहे आणि पुढील काही दिवसात योगेश योगेश भाऊंना बुरके गावातून भरभरून प्रतिसाद भेटणार आहे. तरी योगेश भाऊंचे आम्ही मनापासून आभार मानत आहोत की सर्व लोकांना देवदर्शनाची सोय करून दिली आहे. तर योगेश भाऊंचे पुनश्च एकदा मी आभार मानत आहे.
भास्कर बांदास भगत, राहणार संभाजीनगर, तुळजापूर, पंढरपूर, अक्कलकोट जाऊन येत आहे. योगेश भाऊनी यात्रा काढलेली आहे, यांच्या मार्फत जाऊन येत आहे. धन्यवाद योगेश भाऊचा. हा.
माझं नाव प्रज्ञा धनराज बाजारे, राहणार बुरकेगाव. आम्ही सर्वजण आज पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट या ठिकाणी चाललोय. योगेश भाऊ झुरुंगे यांनी ट्रिप काढलेली आहे. त्यांच्या मनापासून धन्यवाद.
मी सुमन वाडेकर, मी तितिक्षा पार्क मधून आले आणि आम्ही देवदर्शनाला निघालेलो आहे. ही ट्रिप तुळजापूर, अक्कलकोट, पंढरपूर ह्या ठिकाणी निघालेली आहे आणि ही योगेश भाऊ झुरुंगे यांच्यातर्फे.
सुरू करू. माझं नाव वर्षा नवनाथ यंबर, राहणार बुरकेगाव. आम्ही तुळजापूर, अक्कलकोट आणि पंढरपूर या ठिकाणी चाललोय योगेश भाऊ झुरुंगे यांच्या माध्यमातून. त्यांनी खूप छान प्रकारे सोय केली आमची नाश्त्याची वगैरे. त्यांचे खूप मनापासून आभार. आमचे आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठीमागे आहे.
योगेश भाऊ तुम आगे बढ़ो.